तुम्ही कधी चोवीस कॅरेट सोन्यापासून बावीस कॅरेट सोन्याची अंगठी बनताना बघितली आहे? तर चला मित्रांनो, आज बनवूया बावीस कॅरेट सोन्याची अंगठी. आणि ही आहे बावीस कॅरेट सोन्याची मिळवणी. याच्यामध्ये जे सोन्याचा तुकडा दिसतो तो आहे ट्वेंटी फोर कॅरेट सोन्याचा तुकडा आणि इतर आहे eight point four percent silver. सोन्याचं प्रमाण आहे ninety one point six percent. तर याची मेल्ट केल्यावरती गोळी बनते आपल्या हातात बावीस कॅरेटची. तर मित्रांनो, ही अंगठी बनवण्याचं कारण म्हणजे ते कस्टमर त्यांनी मला खूप रिकमेंड केलं होतं की बुवा तूच अंगठी बनव आणि आम्हाला व्हिडिओ बघायचा आहे तुझा. तर म्हटलं चला बनवूया. आणि ह्या दुसरं कारण म्हणजे तुम बरेच कस्टमर मला विचारत होते की सोन्याला एवढी मजुरी जस्टिफाय होते का? तर आता तुम्हाला कळेलच की का जस्टिफाय होते. जसजसं एखादा दागिना पुढे पुढे सरकत राहतो, आता ही गोळी बनवली, गोळी बनवण्यामागे पाच मिलीचा लॉस होऊन गेला. तर जसजसं दागिना पुढे सरकत राहतो ना तसतसं सोन्याचे बारीक बारीक पार्टिकल्स निघत असतात. आता मी हातोड्याने ठोकतोय तर त्याच्याने सुद्धा काही पार्टिकल्स त्या आयरनला लागले, ते हातातही येत नाही, ते आपल्याला कधी कधी डोळ्याने दिसत सुद्धा नाही. तर हे जे पार्टिकल्स असतात ना मित्रांनो, हे वजनातनच कमी होतात. हळूहळू सोन्याचं वजन कमी कमी होत जातं. एक तुम्हाला जर आठवत असेल तर आधीच्या काळामध्ये सोन्याची मजुरी ही शंभर रुपये पन्नास रुपये ग्रॅमप्रमाणे असायची, पण त्यावेळेस सोन्याचा रेटसुद्धा तेवढा कमी होता. आता रेट एवढे वाढले की दहा मिलीचा जरी लॉस झाला तरी एकशे पंचवीस ते दीडशे रुपयापर्यंतचा लॉस होतो, जो की आधी फक्त वीस तीस रुपयापर्यंतचा होता. त्याच्यामुळे सोन्यावर मजुरी एवढी जस्टिफाय होते. परत नंतर मग मशिनरींची कॉस्ट, नंतर सोन्या चांदी बनचे दागिने बनवताना जे काही मटेरियल्स लागतात त्याची कॉस्ट सगळी इन्क्लूड झाल्यामुळे बरेच महागाई वाढली आहे आणि त्याच्यामुळे ही मजुरी फक्त सोन्यावरतीच पडते आणि ती सगळी जी रिकव्हरी होती ती सोन्याच्या मजुरीवरतीच होते. आता ही जी मशीन तुम्ही पाहतात याला जे अटॅचमेंट लागते याच्यामध्ये वेगवेगळी डिझाईन बनते आणि त्याच्यापासून आपल्याला जो तार निघतो तो वेगवेगळ्या डिझाईनमध्ये निघतो. आता मला हाफ राऊंडचा तार बनवायचा आहे, अंगठी हाफ राऊंडमध्ये थंबरिंग बनवायची आहे, ती फक्त अडीच ग्रॅममध्ये बनवायची आहे. तर आपल्याला सोन्याचं वजन थोडंसं जास्त ठेवावं लागतं, कारण मग पाहिजे तसं आपल्याला कमी करता येतं. आता मी मला पाहिजे त्या वजनात ह्या तारेचा तुकडा तोडून घेईल आणि नंतर राऊंड मारून याला जॉईन करेल. तर हे काम दिसतं तेवढं सोपं नाही आहे, कारण बरेच कस्टमर मला बोलले की आम्हालाही शिकायचं आहे, तर असं नाही राहत, इतकं इझिली शिकणं पॉसिबल नाही आहे. आम्ही सुद्धा लहानपणापासून आमच्या वडिलांकडनं आजोबांकडनं हे काम बघत आलेलो आहे, तेव्हा कुठेतरी शिकलो आहे आणि ती एक आवड पण निर्माण झाली आहे. भरपूरदा मी काम कारागिराकडे टाकत असतो, पण मोस्टली मला स्वतःला हे काम आवडतं. जातीवंत सोनार असल्यामुळे माझ्या रक्ता रक्तात ही गोष्ट भरलेली आहे. तर हे काम करायला मी स्वतः कधी कधी पुढे पुढाकार घेत असतो. आता ही जी फायलिंग मारतोय तर ह्या फायलिंगमध्ये सुद्धा माझा तीस चाळीस मिलीचा लॉस झालेला आहे. तर ह्या अशाच गोष्टींमुळे सोन्यावरती मजुरी ही वाढत जाते आणि ती जी सगळी कॉस्ट असते ती मजुरीमध्येच इन्क्लूड होते. तर आता आपण हिला पॉलिश करतोय. लास्ट टाइमला सुद्धा आपण वळ्यांना अशीच पॉलिश केली, तुम्ही बघितलंच असेल, पण याला आपल्याला कारागीरकडनं पॉलिश करणं गरजेचं आहे. आता कारागिराच्या फॅक्टरीमध्ये आल्यावरती याला ओपनी मारून मशीनमध्ये, तेजाबमध्ये, नंतर बफ पॉलिश, नंतर मग डायमंड डल, नंतर मग तास, अशा बऱ्याच प्रोसेसमधनं या अंगठीला जावं लागेल. त्याच्यानंतर आपल्याला पाहिजे ती डिझाईन हातात येईल. जर तुम्हाला असंच व्हिडिओ बघायला आवडत असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पुढचा व्हिडिओ कसला बघायचा आहे तेही सांगा. म्हणजे मला थोडीफार इन्स्पिरेशन मिळेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना, फॅमिलीला नक्की शेअर करा. आपल्या इंस्टाग्रामच्या आणि फेसबुकच्या पेजला सुद्धा फॉलो करा, जेणेकरून मला अजून इन्स्पिरेशन मिळेल की चला लोकांना व्हिडिओ आवडता आणि बनवायला काही हरकत नाही आहे. तर मला मोस्टली व्हिडिओ बनवता येत नाही, जेवढं सोपं मला ते अंगठी बनवणं वाटतं त्याच्यापेक्षा कठीण मला व्हिडिओ बनवणं सुद्धा वाटतं. ही आता आपण डायमंडची पॉलिश करतो, याच्यात नोकला डायमंड आहे, तो डायमंड त्या अंगठीवरती डिझाईन मारतोय. नंतर मग याला तास मारणं मारावी लागेल, ज्यात मशीनने तास मारता मारतो आम्ही त्यालाही डायमंड फिट असतो, तो डायमंडही काय कालांतरानंतर झिजतो आणि मग त्याची कॉस्ट असते. अशा बऱ्याच प्रोसेस असतात मित्रांनो. हळूहळू तुम्हाला एक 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 व्हिडिओमधनं मी दाखवत जाईल. नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना दाखवा हा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, thank you.
तिथं नाव येई तुझंच वाटे धावतया, तुझ्याच माग डोलतया, तुझ्याच साठी धाव जिथं कुठं तिथं.